नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीचा फॉर्म आता आपण नारीदूत ॲपच्या मदतीने फक्त 5 मिनिटांमध्ये घर बसल्या भरू शकता. त्यासाठी फक्त आपल्या मोबाईलमध्ये आपण काय करायचं आहे, नारी शक्ती ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर पहा, आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज येणार आहे. यानंतर आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत अनेक प्रकारच्या योजना आपल्याला या ॲपमध्ये दिसतात. तसेच प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देखील दिसत आहे. त्यानंतर आपण नारीशक्ती दूत आहे, त्यानंतर योजनाच्या खाली टॅब दिलेला आहे. त्याचबरोबर आपण यापूर्वी भरलेले फॉर्म आहेत आणि आपली प्रोफाईल आहे. आता आपण काय करायचं आहे, योजनेवर जर क्लिक केल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारच्या योजनेची या ठिकाणी माहिती मिळेल. त्यानंतर यापूर्वी जर आपण फॉर्म भरलाय का, सर्वेक्षण डेटा नाही, कारण आपण आता नवीन आहोत, फॉर्म भरत आहोत. त्यानंतर आपली प्रोफाईल देखील आपण या ठिकाणी पाहू शकतो. चला तर सुरुवात करूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला. पहा, या ठिकाणी आपण सर्वप्रथम टॅबवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासाठीचा अशा प्रकारचा फॉर्म आपल्यासमोर काय आहे, येणार आहे. हा जर फॉर्म आपण पाहिला तर फॉर्म भरण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण आपल्याला पहा, आधार कार्ड असेल, जन्म प्रमाणपत्र असेल, अधिवास असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, तसेच आपला स्वतःचा लाईव्ह फोटो देखील लागणार आहे, अर्जदाराचा फोटो, हे सर्व जवळ असणं गरजेचं आहे. चला तर आपण फॉर्म भरून सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, महिलेचे संपूर्ण नाव म्हणजे लाभार्थी महिलेचं आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, सर्वप्रथम पूर्ण नाव लिहायचं आहे. आपण ते लिहित आहोत. त्यानंतर पहा, दुसरं आहे पतीचं किंवा वडिलांचं नाव लिहायचं आहे. दोघांपैकी विवाहित असतील तर पतीचं, अविवाहित असतील तर वडिलांचं नाव येणार आहे. त्यानंतर आपल्याला जन्मदिनांक टाकायचा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे या योजनेसाठी 21 ते 65 वयोगटातील महिला काय असणार आहेत, पात्र असणार आहेत. त्यानंतर पहा, अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती आपल्याला भरायची आहे. यामध्ये आपल्याला त्यांचा जिल्हा भरायचा आहे. त्याचबरोबर जिल्हा आपण निवडून घेऊया. त्यानंतर आपल्याला तालुकाची माहिती देखील भरायची आहे. तालुका आपण आता तालुका निवडत आहोत. त्यानंतर गाव आणि शहर जे काय असेल ते गावाचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला पहा, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका असेल तर त्या नाव आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर आपला पिनकोड या ठिकाणी काय करायचं आहे, लिहायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला प्राथमिक माहिती लिहायची आहे. त्यानंतर पत्ता, या ठिकाणी आपल्याला आपल्या घराचा संपूर्ण पत्ता काय करायचा आहे, लिहायचा आहे. आपण तो पत्ता लिहित आहोत. त्याचबरोबर मोबाईल क्रमांक असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर पहा खाली आधार क्रमांक, आधार क्रमांक असणं देखील गरजेचं असणार आहे. आपण या ठिकाणी आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय विचारलं पहा, शासनाच्या कोणत्या योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात का, होय किंवा नाही. आता आपल्याला माहिती आहे, आपण जर होय लिहिलं तर आपण नक्की कितीचा लाभ घेतात ती रक्कम देखील लिहायची आहे. आपल्याला माहीत आहे 1500 पेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असतील तर आपण पात्र असणार नाहीत. त्यानंतर आपल्याला पहा, त्यानंतर पुढे आपल्याला वैवाहिक स्थितीविषयी आपल्याला माहिती लिहायची आहे. अविवाहित आहेत का, विवाहित आहेत का, घटस्फोटित, योग्य तो पर्याय निवडायचा आहे आपल्याला. त्यानंतर अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, यामध्ये बँकेचे पूर्ण नाव, त्यानंतर खातेधारकाचे नाव, बँकेचा क्रमांक आणि IFSC code आपल्याला भरायचा आहे. आता आपण बँकेचे डिटेल्स पूर्ण भरून घेऊया. सर्वप्रथम आपण बँकेचं नाव, त्यानंतर खातेदाराचे नाव टाकायचं आहे, म्हणजे त्या महिलांचं किंवा नाव टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला बँकेचा जो खाते क्रमांक आहे तो देखील टाकायचा आहे ना, त्या बँकेचा IFSC code देखील आपल्याला टाकायचा आहे. आपण तो टाकून घेत आहोत. पहा, या ठिकाणी आपल्या बँकेचा पूर्ण तपशील दिलेला आहे. तपशील दिल्यानंतर पहा आपल्याला काय म्हणतंय, आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला आहे का. पहा, सर्वात महत्त्वाचं आहे बँकेला आधार कार्ड क्रमांक जोडणं गरजेचं आहे. ही माहिती भरल्यानंतर आपल्याला खालील कागदपत्रे काय करायचे, अपलोड करायचे आहेत. पहा, सर्वप्रथम आधार कार्ड करायचं आहे, ते देखील लक्षात ठेवायचं, 1 MB पेक्षा जास्त त्याची साईज नसायला पाहिजे. त्यानंतर आपल्याला जन्म प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. आपण आपल्या मोबाईलमध्ये अगोदरच हे डॉक्युमेंट स्कॅन करून ठेवायचे आहेत. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र जे की 2.5 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे, ते देखील आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर हमीपत्र, अर्जदाराच्या हमीपत्र आणि लाईव्ह फोटो देखील आता आपण घेऊन इथे काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर पहा आपल्याला ॲक्सेप्टवर करायचं आहे. आपण जी काय माहिती भरली आहे ते हा अर्जदाराचे हमीपत्र आहे. या ठिकाणी आपण 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे 21 ते 65 वयोगटातील अशा प्रकारचं हमीपत्र आहे. त्या हमीपत्र आपण काय करायचं आहे, ही माहिती सर्व जतन केल्यानंतर पहा आपली माहिती या ठिकाणी आपल्याला सर्व दिसत आहे. सबमिटवर आपण क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म भरण्यासाठी एक OTP आपल्या मोबाईलवर प्राप्त होणार आहे. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून व्हेरीफाय OTP केल्यानंतर पहा आपण भरलेला अर्ज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अशा प्रकारे आपलं टोकन जनरेट होणार आहे. हे टोकन आपण लिहून घ्यायचं आहे किंवा लक्षात ठेवायचं आहे किंवा मोबाईलमध्ये ते सेव्ह राहणार आहे. अशा प्रकारे आपण घर बसल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी केवळ आणि केवळ 5 मिनिटांमध्ये फॉर्म भरू शकतो. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. आपण नवीन अपडेटसह भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.